देवाला शेंदूर लावायचं काम चालू आहे.
काय काय प्रकारचे लोटून द्यायचं आहे किती नाही हो. आणि त्या भैयाने पडला तर मग कोणाचा शेतावरला असेल, कोणाची कोली भाजी असेल तर ती खातील, कांबड्या नापतील, काय करतील याच्यावर नजर दोषण करा ना. आता ये एक वडील सांगत तसे रात आले ती चांगली व्यवस्थित उजळली पाहिजे. ढोर गोर बकरा इकडं तिकडं जंगलात जाईल, त्याचे सगळी जबाबदारी तुझ्यावर.
आज तुम्ही तो विचार करजो साई, ही काली रात मरणाची आहे.
हा
हा रातचे वीसचे माणूस कुठं हिंडतो फिरतो, ढोर गुरु सगळा नजर ठेवजोस, किडा काटा काय असेल तो सगळा दूर करजोस.
हा त्याच्या सवाल करणारी कोण आहे? तर आज सगळा आज तुझा यो तो बाजूला झाला पाहिजे.
नमस्कार, आपण बघत होतो बालापूर या ठिकाणी, बालापूरमध्ये गावदेवी मंदिराजवळ आपण होतो आणि या ठिकाणी गावदेवीचा गावदेवीला शेंदूर लावण्याचा कार्यक्रम होता आणि तो या ठिकाणी कार्यक्रम पूर्ण झालेला आहे. या ठिकाणी सर्व ग्रामस्थ आहेत, सर्व गावकरी आहेत, भगत आहेत. या ठिकाणी आपण बघत होतो की या ठिकाणी देवाची पूजा पण झालेली आहे आणि देवाला कोळी भाजी पण दाखवलेली आहे. परंतु या शेंदूर लावण्यामागचा उद्देश काय, नेमका महत्त्व काय आहे? गावदेवाला आता पावसाळा सुरू आहे आणि पेरण्या पण लोकांचे आटपलेले आहेत बहुतेक आणि आता लावणीचा कार्यक्रम थोड्या दिवसात लावणीचा कार्यक्रमाला सुरुवात होईल आणि अशा याच्या मध्यावर हा कोळी आपले देवाला शेंदूर लावण्याचा जो कार्यक्रम होतोय याचं महत्त्व नेमकं काय आहे हे आपण बालापूरमधील जे गावकरी आहेत तिथे भगत मंडळ आहेत यांच्याकडून जाणून घ्यायचं आहे की या शेंदूर लावण्याचं नेमकं महत्त्व काय आहे. मी आपले बालापूरचे ग्रामस्थ आहेत यांना विचारतो की या शेंदूर लावण्याचं नेमकं महत्त्व काय आहे. प्रथम आपलं नाव सांगायचं. असं
माझं नाव रघुनाथ शंकर माथेरा, रहिवासी बालापूर भंडारपाडा. आणि मी आमच्या गावाच्या बाबतीत बोलत असतो किंवा आमच्या गावदेवीचं उद्दिष्ट असं आहे की आमची आमची जी परंपरा आमचे अनेक पिढ्यापासून गेलेली बालापूर गावाचे सगळे पूर्वजांनी एकत्र येऊन आणि जे कार्यक्रम नियोजित केलेला आहे, आमची मर्यादा बनवलेली आहे ते अनेक पिढ्यापासून. आणि कोली भाजी म्हणजे उद्दिष्ट असं आहे की एकंदरीत आमच्या ज्या भाज्या आहेत, पालेभाज्या आहेत, त्याच्यापैकी सत्तावीस एकंदरीत सत्तावीस भाज्या आहेत, त्याच्यापैकी पहिली प्रमुख जी आहे ती आमची कोली भाजी. ती सगळी सत्तावीस भाज्यापैकी प्रमुख आम्ही देवाला ते कोली कोली भाजी आम्ही देवाला एक नैवेद्य म्हणून वाहतो. आणि पुढचे काही आमचे कार्यक्रम आहे पावसाळ्यामध्ये, आम्ही आदिवासी म्हणून आमचे देवादेवती ज्या पावसाळ्यात होणाऱ्या ती सर्वप्रथम आमची गावदेवीला नैवेद्य दाखवले, कोली भाजीला नैवेद्य दाखवल्यानंतर दुसरे देवतीला आमची सुरुवात होते. मग
म्हणजे कोळी भाजीचा हा आदिवासींचा पहिला सण आहे, हा बरोबर.
पहिला सण.
म्हणजे हा पहिला सण जो आहे तो आपण देवाला कोळी दाखवूनच आपण साजरा करतो असं तुम्हाला सांगायचं आहे, बरोबर ना?
हो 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 होय.
मला तुम्हाला या विचारायचं आहे की कोळी भाजी शेंदूर लावण्याचं महत्त्व जे आहे ते आपल्या काही समाजातील ज्या परंपरा आहेत याच्यावर पण काही परिणाम होतो काय? म्हणजे सुरुवात होते काय? उदाहरणार्थ लग्नाच्या बाबतीत याबाबत काय विषय घडतात?
हा, लग्नाच्या बाबतीत बाकी गावदेवी नंतरच आपले सगळे परंपरा जी जे वडिलांनी केलेली आहे, गावदेवी जर झाल्याशिवाय आपलं कुठले आपला एक पाच शिऱ्याचा कायदा होऊ शकत नाही, साखरपुड्याचा कायदा होऊ शकत नाही, लग्न केले लग्न केले जात नाही. म्हणजे त्याचा उद्दिष्ट असा आहे की सर्व सर्वप्रथम सगळे गावकऱ्यांनी एकत्र येऊन पहिलं देवाचं लग्न झाल्याशिवाय कुठल्याही माणसाचा कुठली विधी होऊ शकत नाही.
बरोबर.
हा,
म्हणजे एवढं या परंपरेला महत्त्व आहे की गावात गाव एकदा गाव देवाला सिंदूर लागला की त्याच्यानंतर गावामध्ये लग्न समारंभामध्ये म्हणजे जे आपण पाच शेऱ्याचा कायदा असेल, आपल्या आदिवासी भाषेत बधवणी असेल, म्हणजे थोडक्यात आपण साखरपुडा आणि लग्नाचे कार्यक्रम, हे तुमचे कार्यक्रम होत नाही. मग एक कार्यक्रम परत सुरू कधी होतात लग्नाचे काय?
सुरू ते आमचे समजा मग हा म्हणजे आपल्या गावठी पद्धतीने मगशीर महिन्यापासून सुरू होतात.
मगशीर झाल्याशिवाय
देवा देव
म्हणजे थोडक्यात गावदेव
मगशीर महिन्यापासून.
गावदेव झाल्यानंतर. हां
झाल्यानंतर, म्हणजे मगशीर महिन्यात जे वेळेस गावदेव होतील होतात, गावदेवाचं गावदेव झालं म्हणजे साथ झाली, गावदेवाची साथ झाली का नंतर पुन्हा परत लग्न होतं.
हा हो हो.
म्हणजे या एकंदरीत आदिवासींच्या या परंपरा आहेत आणि आदिवासी समाजाच्या या परंपरा आहेत आणि याची या परंपरेवरून या परंपरेवरून आदिवासी समाजाची ही ओळख आहे. परंतु आज असा विषय झालेला आहे, आपण प्रत्येक सर्वत्र बघतो की आदिवासी समाजावर इतर धर्मीयांनी आक्रमण केलेलं आहे आणि ते आपल्या आदिवासी समाजाला समजत नाही. विशेष करून सांगायचं झालं तर बऱ्याचशा बैठकी होत असतात, त्यामध्ये ख्रिश्चन असतील, काही मुस्लिम असतील किंवा इतर इतर पण पंथाच्या बैठकी आहेत. ह्या बैठकीमध्ये काय होतंय की आपल्या ज्या आदिवासी समाजाच्या जे संस्कृती जी परंपरा आहे याबाबत तिथं ते आपली लोक जी ज्यांना फसवणूक करून किंवा मिसगाईड करून त्यांना नेलं जातं आणि तिथे सांगतात की तुम्ही तुमच्या परंपरा आहेत त्या तुम्ही पाळायच्या नाहीत, तुम्ही गावदेवाला वर्गणी द्यायचे, गावदेव मानायचे नाहीत किंवा आपले कुलदेव असतील किंवा गावातले आपले घरचे वीर असतील, या वीरांना पण त्या ठिकाणी तिथं आपल्याला ते वीरांची ते या बैठकीमध्ये पूजा करून दिली जात नाही किंवा त्याच्या विरुद्ध उलट शिकवण दिली जाते आणि हे आपले समाजावर एक आक्रमण केलेलं आहे. परंतु या आपल्याला समजत नाही की आपले लोक बैठकीला जातात, इथं इथं जो समाज आपला आहे हा नष्ट होत चाललेला आहे. कारण जर समाज आपल्याला या जर परंपरा जर यांना तोडलं गेलं तर आदिवासी म्हणून आदिवासींची ओळख राहणार नाही आणि या आदिवासींना जी आज किंमत आहे गावात आपले देश पातळीवर असेल किंवा शासकीय जे योजना काय आहेत किंवा जे आपली ओळख आहे, मूळ मालक आपले जे समजलं जात आहे, हेच जर पुसून काढला या बैठकीमुळे एक धोका आहे. या गावकऱ्यांनी आपल्याला या या व्हिडिओच्या माध्यमातून मी समज जे आमचे प्रेक्षक वर्ग असतील आपले त्यांना सांगू शकतो, हा धोका आहे तो आदिवासींनी ओळखला पाहिजे आणि हा धोका जर वेळीच ओळखला नाही तर इथे आदिवासी समाज आपला नष्ट होतो. आणि म्हणून मला या ठिकाणी मी आव्हान करेन की ज्या बैठकी वगैरे जातात, बैठकीला जातात, या या ज्या आहेत या आपल्याला धोकादायक आहेत, आदिवासी समाजाला पूर्ण धोकादायक आहे. कारण एक जर आपण एक उद्दिष्ट जर बघितलं, जन्माला माणूस हा मरणारच आहे. तुम्ही कुठल्या पण धर्मात जा की कुठले पण या, तो काही हे करणार. आज जर बैठकीच्या नावाने जर आपण स- जर स- लोकांना चुकीचा संदेश दिला जातो की तुम्हाला तुमचे रोग बरे करू किंवा हे बरे करू, अं, काही जण आमिष दाखवलं, त्याला फळ वाटप केलं तर आहार वाटप केलं, हा एकदम आपल्या आदिवासी समाजा अडाणी अज्ञानी असल्यामुळे त्याचा फायदा घेऊन त्याचा पूर्णपणे आपल्या आदिवासी समाजावर ख्रिश्चन, विशेष करून ख्रिश्चन हा धर्मीयांचं आक्रमण आपल्याला झालेलं आहे, हे आपल्या आदिवासींनी ओळखलं पाहिजे. आणि विशेष करून जर झालं तर हिंदूंच्या बाबतीत जर बोलायचं तर हिंदू धर्म असं कुठेही सांगितलं का तुम्ही आदिवासींनी तुमच्या परंपरा पाळू नका, असा हिंदू धर्मामध्ये आपल्याला कुठेही सांगितलेलं नाही. त्या दृष्टीने आपण जागरूक व्हायचं आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला एक हा महत्त्वाचा आपल्या आदिवासी बांधवांना मेसेज द्यायचा आहे की तुम्ही आपल्या ज्या परंपरा आहेत ह्या तुम्ही जपल्या पाहिजे, जपा. गावदेव असतील, कुलदेव असतील, वीर असतील, यांना यांची अवश्य पूजा झालीच पाहिजे. आपला आदिवासी धर्म आपले हिरवा देव आहे, याचे घराघरामध्ये फोटो लागले पाहिजेत. आणि हेच या अ, बातमीच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही संदेश देऊ शकतो. अ, व्हिडिओ रिपोर्टर गणेश बसवतसह गंगाराम वारंगे, धन्यवाद.